धुळे शिरपूर तालुक्यात महामार्ग पोलीस वाहनाचा भीषण अपघात झाला आहे. या अपघातामध्ये एका महामार्ग पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. तर वाहनातील इतर कर्मचारी गंभीररित्या जखमी झाल्याचे म्हटले जात आहे. मिळालेल्या अधिक माहितीनुसार शिरपूर दहिवद फाटा हा धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यात असलेला एक महत्त्वाचा चौक आहे. या शिरपूर दहिवद फाट्यावर एक मोठी दुर्घटना घडली आहे. महामार्गावर पेट्रोलिंग करणाऱ्या वाहनाचे मागचे टायर फुटले आणि भीषण अपघात झाला. या अपघातामध्ये वाहनातील एक पोलीस कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला. नवल वसावे असे अपघातात मृत्युमुखी पडलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. ते पेट्रोलिंग करत असलेल्या वाहनामध्ये बसले होते. या वाहनातील आणखी दोन पोलीस कर्मचाऱ्यांची प्रकृती देखील चिंताजनक असल्याचे म्हटले जात आहे. जखमी पोलीस कर्मचाऱ्यांना शिरपूर येथील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. त्यांच्यावर उपचार सुरू आहे.